महात्मा गांधी यांनीही गुजरातवर विश्वास ठेवला नव्हता, संजय राऊत यांचं मोठं विधान. धाराशिव, 8 मार्च 2024. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री लाचार झालेले आहेत. आम्ही स्वाभिमानी आहोत. गुजरात व्यापारी मंडळाला वाटत असेल की आम्हाला विकत घेतील, पण हे शक्य नाही. महात्मा गांधी यांनी सुद्धा कधी गुजरातवर विश्वास ठेवला नाही. त्यांनी गुजरातचा त्याग केला आणि महाराष्ट्रात आले, अशा शब्दात शिवसेना नेते व खासदार संजय राऊत यांनी सुनावले. व्यापारी मंडळ हे नफा तोटा पाहते, त्यांना स्वाभिमान नसतो, असंही ते म्हणाले. यावेळी त्यांनी शरद पवार यांनी लोणावळ्यात केलेल्या वक्तव्यावरही प्रतिक्रिया दिली. लोणावळ्यातून शरद पवार यांनी अजित पवारांचे आमदार सुनील शेळकेंना थेट इशारा दिला. कार्यकर्त्यांना दमदाटी केली तर बघ मला शरद पवार म्हणतात, अशा शब्दात पवारांनी शेळकेंना ठणकावलंय. शरद पवारांची ती धमकी नसून तो एक इशारा होता, असं शिवसेना नेते आणि खासदार संजय राऊत यांनी म्हटलंय. ज्या पक्षाच्या चिन्हावर तुम्ही निवडून आलात, ज्या पक्षामुळे हे महाशय ajitpawar निवडून आले, ते शरद पवार यांच्यासोबत निष्ठेनं राहिलेल्या कार्यकर्त्यांना धमक्या देत असतील तर त्यांना कोणत्या भाषेत उत्तर दिलं पाहिजे, असा सवालही राऊत यांनी विचारला. तुम्ही गेलात ना, मग तिथे सुखाने नांदा. धमक्या, इशारे, पोलीस बळाचा वापर करून जर तुम्हाला राजकारण करायचं असेल तर माननीय शरद पवार बरोबर बोलले. माझं नाव शरद पवार आहे. शेवटी सत्य, धर्म आणि खरेपणाला एक अहंकार असतो, तो असायलाच पाहिजे, असं सांगत संजय राऊत यांनी शरद पवार यांच्या बोलण्याला दुजोरा दिलेला आहे.
म्हणजे महाराष्ट्रात अशा पद्धतीचं धमक्याचं राजकारण होतं.
ही धमकी नसून हा इशारा आहे, आम्ही देतोय. काय म्हणाले पवार साहेब? ज्या पक्षाच्या चिन्हावर तुम्ही निवडून आलात, ज्या पक्षाच्या एबी फॉर्मवर शरद पवारांची सही आहे आणि त्याच्यावरती हे महाशय निवडून आले आमदार, आणि ते शरद पवार यांच्याबरोबर निष्ठेने राहिलेल्या कार्यकर्त्यांना धमक्या देत असतील तर त्यांना कोणत्या भाषेत उत्तर द्यावं? कोणत्या भाषेत? ठीक आहे, तुम्ही गेलात ना, तुम्ही सुखानं नांदा. धमक्या, इशारे, पोलिसी बळाचा वापर करून तुम्हाला जर राजकारण करायचं असेल तर माननीय शरद पवार बरोबर बोलले. माझं नाव शरद पवार आहे, जसं आम्ही म्हणतो, आम्ही शिवसैनिक आहोत.
Bureau report, SBN Marathi, Dharashiv.